जळगावमधील मेहरून लेक परिसर, या परिसराच्या जवळच सिद्धार्थ लॉन, सिद्धार्थ फार्म म्हणून डॉक्टर शेखर रायसोनी यांचे हे फार्म हाऊस आहे. या फार्म हाऊसमध्ये महाराष्ट्र योग शिक्षक संघाचे पाच जिल्ह्यांचे विभाग प्रमुख श्री सुनील मधुकर गुरव यांचे गेली बारा वर्ष झाले योगाचे क्लासेस या परिसरामध्ये, या फार्म हाऊसमध्ये सुरू आहेत. नयनरम्य असा परिसर हा आहे. या परिसरात मनमोहक अशी फुलझाडं, वृक्ष आहेत. या ठिकाणी अगदी मनाला भावेल अशी ही जागा आहे. अशा या नयनरम्य परिसरात सकाळी सहा वाजेपासून तर नऊ वाजेपर्यंत योगाचे क्लासेस चालतात. सकाळी सहा ते सात माऊली योगा क्लास, सात ते आठ ओम योगा क्लास, आठ ते नऊ सन योगा क्लास अशा तीन बॅचेस योग शिक्षक श्री सुनील मधुकर गुरव या ठिकाणी घेतात. त्यांच्या क्लासमध्ये जळगावमधील व्यापारी वर्ग, सी ए, इंजिनियर, डॉक्टर, नंतर प्रिन्सिपल, पत्रकार आणि सर्वसामान्य असे साधक या ठिकाणी योग, प्राणायाम, ध्यान यासाठी येत असतात. अगदी सकाळच्या रम्य वातावरणात, कोवळ्या सूर्यप्रकाशात या ठिकाणी योगाचे प्रशिक्षण दिले जाते. योग, प्राणायाम याचा अभ्यास करून घेतला जातो. योग शिक्षक श्री सुनील मधुकर गुरव या ठिकाणी आपला क्लास घेतात. ती ही अशी जागा. या जागेमध्ये पतंजलीचा फोटो, सरांचे गुरु श्री गजानन महाराज यांचा फोटो आहे.
वजन कमी करणं म्हणजे काही विशेष नाहीये, नथिंग. डाव्या हाताचं बळ. तर लोक भीती कसं होईल, काय होईल, काय खायचं काय नाही खायचं, हे जर पथ्य पाळलं तर शंभर टक्के तुम्हाला याचा फायदा.
तसेच जळगावमधील विविध क्लासेसचे साधक या ठिकाणी येऊन सरांकडनं आसनांचं, प्राणायामाचं नॉलेज घेत असतात.
तर हा आपला योग आलाय आज मॅडमने तुम्हाला इथे आणलंय. आता काय उद्देश आहे माहिती, तुम्हाला काय शिकवायचं आहे का फक्त लेक्चर पाहिजे? हा, तर आता मॅडम सांगतील त्या हिशोबाने आपलं हे ते सात वाजेपर्यंत आपल्याला वेळ आहे.
यासाठीच या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत.
तर सात वाजेपर्यंत आपण प्रशिक्षण घेणार आहोत.
आम्ही म्हणजे मी सौ अर्चना सुनील गुरव या ठिकाणी माझा माऊली योग क्लास म्हणून आहे.
इथे आमच्याकडे वेगवेगळ्या फील्डचे लोक येतात. डॉक्टर, वकील, इंजिनियर, प्राध्यापक, retired principal, businessman, C A, factory मालक, आमदार, हे सगळे विद्यार्थी आहेत.
तर मी माझ्या पूर्ण सर्व साधिकांना या ठिकाणी घेऊन आलेली आहे. आम्ही या ठिकाणी.